नमस्कार मित्रांनो, कालपासून अनेक जणांनी कमेंटमध्ये टाकलं आहे की समर मोहम्मद खडस या पत्रकाराच्या वेशातल्या किंवा पत्रकारांच्या क्लब, मुंबई प्रेस क्लबच्या अध्यक्षांनी केलेल्या गुंडगिरीवर काहीतरी बोला, त्याचा निषेध करा. पण मी खात्रीशीररित्या सांगतो की समर मोहम्मदला काहीही होणार नाही. त्याला तळ हातावरील फोडासारखं जपलं जाईल. कारण महाराष्ट्रात मुक्त पत्रकारिता, मुक्त पत्रकारिता म्हणजे पत्रकारांना मुक्तपणे वावरण्याचं, वागण्याचं स्वातंत्र्य आहे आणि त्यामुळे पत्रकारांनी आपल्या स्वातंत्र्याचा दुसऱ्या पत्रकारांना धक्काबुक्की करण्यासाठी वापर केला, प्रेस क्लबचा वापर राजकीय प्रचारासाठी जरी केला तरी त्यांना कोणीही काहीही करू शकत नाही. काय झालं हे तुमच्यापर्यंत पोचलं असेलच. शनिवारी 25 ऑक्टोबर 2025ला एका विशेष चित्रपटाच्या विशेष खेळाचं आयोजन करण्यात आलं होतं. मी बऱ्याच वर्षात प्रेस क्लबला गेलो नाही आहे. पूर्वी त्या भागात काम करत असताना अनेकदा जायचो. तिथे जे फिल्म स्क्रीनिंग आहे त्याच्यातही मी काही चांगले चित्रपट बघितलेले आहेत आणि त्यामुळे हा सगळा परिसर मला बऱ्यापैकी लक्षात आहे. पण आता मुंबईचं ते टोक आता मुंबईचा मध्यबिंदू उरला नाही. मुंबईची माध्यमं आता त्या भागात फारशी उरली नाही आणि त्यामुळे त्या भागातलं जाणं येणंच कमी झाल्यामुळे सध्याची परिस्थिती माहिती नाही. पण 25 ऑक्टोबरला काँग्रेसच्या भूमिकेचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी की देशाच्या निवडणुकांमध्ये घोटाळा होत आहे, मतदार यादीत फेरफार केले जात आहेत, चोरी केली जात आहे. म्हणजे गंमत म्हणजे अशा प्रकारची शोधपत्रकारिता करण्याचं काम पत्रकारांचं आणि पत्रकारांनी शोध लावल्यावर त्याचा प्रचारात वापर करण्याचं काम राजकीय पक्षांचं. पण काँग्रेसलाही चांगलं माहिती आहे की प्रेस क्लब हा जाम से जाम टकराने का अड्डा झाल्यामुळे, कारण तिथे दारू स्वस्त मिळते, दारूवर कर नसतो आणि त्यामुळे स्वस्तातली दारू प्यायला अनेक जण तिथे येतात. एकेकाळी तिथे बसून महाराष्ट्राचं राजकारण केलं जायचं, त्याला आकार दिला जायचा. आणि त्यामुळे काही पत्रकार तेव्हाही होते की जे फील्डवर न जाता क्लबमध्ये बसून दारूचा घोट घेता घेता उद्या राज्यात कोणाची तंगडी ओढायची, कोणतं स्कॅन्डल प्रकाशात आणायचं याचे निर्णय घ्यायचे आणि तेवढी ताकद त्यांच्यामध्ये होती. तर या प्रेस क्लबमध्ये एका डॉक्युमेंटरीचं स्क्रीनिंग आयोजित केलं होतं. त्याची जाहिरात स्वतः काँग्रेसने केली होती. मी स्वतः TV9 मराठीवर आणि अन्य चॅनलवर बघितलं की आदित्य ठाकरेंच्या पत्रकार परिषदेच्या आधी काँग्रेसकडून एका विशेष खेळाचं म्हणजे डॉक्युमेंटरी सिनेमा म्हणजे स्क्रीनिंगचं आयोजन करण्यात आलेलं आहे की कशा प्रकारे मतदार यादीत घोटाळे केले जात आहेत त्याचे. आणि हे केलं गेल्यामुळे मोठ्या संख्येने तिथे पत्रकार आले. त्याच्यात टेलिव्हिजन पत्रकारही होते, त्याच्यात इंडिया टीव्हीचे राजेश कुमारही होते. आणि कदाचित कर्तव्यनिष्ठ पत्रकारांना असं वाटत असावं की टीव्हीचे पत्रकार हे सगळे गोदी मीडिया आहेत, सगळे अदानी अंबानीची माणसं आहेत. कारण खरं आहे की देशातले बरेचसे TV channel हे अदानी आणि अंबानी उद्योग समूहाचे मालकीचे आहेत. जसे काही बाकीचे काही फार मोठ्या कोणी बाकीचे लोकही उद्योगपतींच्याच मालकीचे आहेत, सगळी वर्तमानपत्रे उद्योगपतींच्या मालकीचे आहेत आणि अनेक ठिकाणी संपादकीयही विकली जातात, त्याच्यात मी शिरत नाही. पण TV पत्रकारांकडनं हटकण्याचा प्रयत्न झाला, त्याच्यात राजेश कुमारला धक्काबुक्की करण्यात आली, शिवीगाळ करण्यात आलं आणि तेव्हा प्रेस क्लबचे बाकीचे लोक काहीही बोलले नाहीत. तिथे कोण कोण उपस्थित होतं ते काही व्हिडिओत दिसत नाहीये, पण समर मोहम्मद मात्र त्या पत्रकाराला धक्के देताना अर्वाच्य भाषेत म्हणजे अरेरावीच्या भाषेत बोलताना दिसत आहे. आणि त्यामुळे अनेक प्रकारच्या मागण्या केल्या जात आहेत. LRO म्हणजे लीगल राईट्स ऑब्झर्वेटरीने तर अनेक मोठ्या मागण्या केलेल्या आहेत की या चित्रपटाच्या खेळाचं फंडिंग कुठून आलं. त्यांनी तर या पत्रकारांना माओवादी पत्रकार वगैरे म्हटलेलं आहे. आणि हे जे सगळं झालं त्याची चौकशी करायला हवी, त्यांचं पत्रकाराचं लायसन्स रद्द करायला हवं. महाराष्ट्र टाइम्समध्ये हे समर मोहम्मद अनेक वर्ष पत्रकार आहेत. मी त्यांना आता बरेच वर्ष संबंध नाही, पण किमान 15 वर्ष ओळखतो. आणि त्यामुळे झालेल्या प्रकाराबद्दल मी भाष्य फारसं करणार नाही, कारण त्याच्यातनं मला अजिबात आश्चर्य वाटलं नाही. कारण या सगळ्यामध्ये कुठेतरी एकीकडे मराठी विरुद्ध अमराठी पत्रकारिता आणि वृत्त विरुद्ध TV channel पत्रकारिता असे गटतट पडलेले आहेत. आणि प्रेस क्लब हा खास करून फोर्ट असेल, मंत्रालय असेल, या भागामध्ये जी वर्तमानपत्र होती आणि तिथे बरीच वर्तमानपत्राची कार्य, आता टाइम्स ऑफ इंडियाचं तिथे मुख्यालय होतं पूर्वी, आता टाइम्सचाच खूप मोठा स्टाफ आता लोअर परेल वगैरे भागात बसतो. पण या भागात पूर्वी Times of India, Indian Express, Free Press Journal, The Week, ETV, अनेक TV चॅनलची कार्यालयं, अनेक वर्तमानपत्राची कार्यालयं, हिंदू, डेक्कन हेराल्ड आणि या सगळ्या वृत्तसंस्था असतील, PTI असेल वगैरे, ही सगळी या भागात वसलेली असल्यामुळे पत्रकारांसाठी विरंगुळा काहीतरी पाहिजे म्हणून 1968 साली प्रेस क्लबची स्थापना करण्यात आली. असा त्याचा इतिहास सांगतो की जे व्हाईट कॉलर्ड पांढरपेशीय जे रोजगार आहेत त्याच्यात पत्रकाराला सगळ्यात कमी पैसा मिळतो, त्याच्या श्रमाला प्रतिष्ठा नाही, कारण तो देशाप्रती कर्तव्य म्हणून पत्रकारिता करतो आणि त्यामुळे त्यालाही थोडा विरंगुळा हवा, त्यालाही थोडी एक अशी जागा हवी की जिथे बसून तो शीण, दिवसभराचा शीण घालवू शकेल. आणि म्हणून मग अशा ठिकाणचे ठिकठिकाणी प्रेस क्लब आहेत. मी इंदोरलाही गेलेलो आहे प्रेस क्लबमध्ये, भोपाळलाही गेलेलो आहे. तिकडचे प्रेस क्लब म्हणजे एखाद्या हवेलीसारखे, म्हणजे दिल्लीतल्या खासदाराच्या कोठीसारखे असतात. आणि तिकडे थेट मुख्यमंत्र्यांच्या घरी शिवराज सिंग चौहान असताना त्यांच्या घरनंच खाण्यापिण्याची व्यवस्था प्रेस क्लबमध्ये तेव्हा केली जायची. पण मुंबई, दिल्ली अशा ठिकाणच्या प्रेस क्लबला विशेष महत्त्व आहे, कारण इथले पत्रकारही विशेष महत्त्वाचे आहेत. आणि त्यामुळे या प्रेस क्लब आहे, तिथे मुंबई पत्रकार संघ आहे आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना तिथे त्याचं पुनर्निर्माण करण्याचेही महाराष्ट्र सरकारनी, म्हणजे लोक सगळी हेच आहे, तिथे सगळे डावे समाजवादी विचारांचे पत्रकार त्यांच्याच ताब्यात असतो. कारण तुम्हाला आम्हाला या पत्रकार संघामध्ये प्रवेश मिळू शकत नाही. हा फक्त बिल्लेवाल्या पत्रकारांची ही संघटना आहे. बिल्लेवाल्या पत्रकारांची म्हणजे तुम्हाला जर तिथे प्रवेश करायचा असेल तर तुम्ही नोकरी म्हणून पत्रकारिता करायला हवी, अमुक अमुक वर्ष पत्रकारिता करायला हवी आणि जेवढे सदस्य दरवर्षी फक्त 100च सदस्य किंवा एकूण संख्येच्या 10% एवढेच नवीन सदस्य घेतले जातात. म्हणजे त्या 100 जणांमध्ये नंबर लागायला तुमच्याकडे काहीतरी जादूची छडी हवी. आणि मग जर तुमच्याकडे ते नसेल तर मग तुम्ही 15 वर्ष, म्हणजे मला तेव्हा खूप इच्छा होती की मला, कारण मी असा पेशाने कधी पत्रकार नव्हतो, पण मला असं वाटायचं, कारण मी 2008 सालापासनं दर आठवड्याला लेख लिहितोय आणि महाराष्ट्र टाइम्समध्येच मी 100हून जास्त लेख लिहिले होते आणि तेव्हा ऑनलाईनसाठी मी जेव्हा एक लेख लिहिला होता की कशा प्रकारे ऑनलाईन पत्रकारिता, तेव्हा यूट्यूब वगैरे, माझं यूट्यूब चॅनल तेव्हा उघडलेलं, यूट्यूबवर अकाउंट उघडलेलं, पण कशा प्रकारे ऑनलाईन पत्रकारिता या पत्रकारितेच्या जगात लोकशाही अधिक खंबीरपणे रुजवत आहे, सामान्य लोकांना ज्यांच्याकडे काहीतरी बोलण्यासारखं आहे, ज्यांच्याकडे काहीतरी सांगण्यासारखं आहे, त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देत आहे. तेव्हा महाराष्ट्र टाइम्सच्या संपादकांनी माझा प्रसिद्ध झालेला ब्लॉग डिलीट केला. म्हणजे असंतांच्या संतांनी स्वतःचाच अग्रलेख डिलीट केला होता, पण माझा ब्लॉग ज्याच्यामध्ये काहीही असं काही वेडंवाकडं नव्हतं तो डिलीट केला, कारण या बिल्लेवाल्या पत्रकारांना अशा गोष्टींपासनं तेव्हाही भय होतं की आपला मक्ता आणि हे सगळ्या जगात म्हणजे त्याच्याबद्दल ते जगाला ज्ञान देणार. पण त्यावेळेला प्रेस क्लबमध्ये जाताना, आणि ही चांगली जागा आहे, म्हणजे मी काय असं म्हणणार नाही, हे दारू पिण्यासाठीचा विषय नाही आहे, पण एक जाऊन तिथे चांगले सांस्कृतिक कार्यक्रम होतात, तिथे राजकीय त्याचे हॉल किंवा हे पत्रकार परिषदांसाठी वगैरेही तिथे आयोजित केले जातात. पण गेल्या अनेक वर्षांमध्ये आणि त्याच्याकडनं आता रेड इंक अवॉर्ड म्हणजे डाव्या विचारसरणीच्या लोकांना मुख्यतः, ते जरी ते पत्रकारितेचा सन्मान असला तरी तो मुख्यतः डाव्या विचारसरणीच्या पत्रकारांचा सन्मान केला जातो. ते पुरस्कारही असतात. काँग्रेस UPA सरकारच्या काळात हे रेड इंक अवॉर्ड अगदी NCPAमध्ये वगैरे अतिशय मोठ्या ऑडिटोरियममध्ये हे केले जायचे. कुमार केतकरांपासून सगळी मंडळी त्याच्यात असतात. पण आता मात्र त्याची काय अवस्था आहे कल्पना नाही. पण असं असलं तरी सरकार या प्रेस क्लबकडे वाटल्यास त्यांचे 2 मजले आणखीन वाढवून देईल, पण प्रेस क्लबमध्ये अशा जर आपल्या विरोधी विचारांच्या पक्षाचा प्रचाराचा कार्यक्रम चालू असेल, नॅरेटिव्ह बिल्ड करण्याचा कार्यक्रम चालू असेल, आणि तो कार्यक्रम करायलाही माझी हरकत नाही, पण तो बघायला पत्रकारांना निमंत्रण असेल आणि त्याच्यात पत्रकार उपस्थित असतील तर त्यांना हटकण्याचा जर प्रयत्न झाला असेल, जसे म्हटलं अजूनही मी म्हणतो, जे मी मांडतोय ते समाज माध्यमावरच या सगळ्याबद्दलच्या बातम्या ज्या प्रसिद्ध झाल्यात त्यांच्या आधारावर म्हणतोय, त्याच्यात कदाचित दुसरी बाजू असू शकेल, समर मोहम्मद खडसची पण दुसरी बाजू असू शकेल. पण असं जरी झालं असेल जे मी समाज माध्यमांवर वाचलं, तरी देखील राज्य सरकार त्याविरुद्ध कोणतीही कारवाई करणार नाही, कारण सरकारला फरक पडत नाही. पत्रकारांनी काँग्रेस, राष्ट्रवादी, उबाठा सेनेचं काम केलं, कार्यकर्ते म्हणून काम केलं तरी सरकारला त्याच्यातनं फरक पडत नाही. सरकारला नॅरेटिव्ह शेप करण्यात काडीचाही इंटरेस्ट नाही आहे.
याचं कारण, जेव्हा अशा गोष्टींवर पत्रकार आपला वेळ सत्कारणी घालवत असतात तेव्हा राज्यात होणारे घोटाळे किंवा इतर महत्त्वाच्या गोष्टी त्यांच्या नजरेतून सुटतात. पत्रकारांनाही वाटतं की आपण हे सरकार हलवतोय, विरोधी पक्षांनाही वाटतंय हे सरकार गदागदा हलतंय, ते पडणारे, पण सरकारला होत नाही काही. आणि त्यामुळे अशा गोष्टी जेव्हा होत असतात तेव्हा, कारण ही जी जागा आहे ती आझाद मैदानाचा कुठल्या तरी खेळाच्या मैदानाचा तो भाग होता आणि ती लीजवर घेतलेली आणि त्याची लीज वाढवून द्यायची आणि ते इमारत जुनी झाली असल्यामुळे नवीन इमारत बांधून द्यायची, हे सगळे निर्णय एकनाथ शिंदेच्याच सरकारने घेतले होते. म्हणजे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना पण शिंदे सरकारने हे निर्णय घेतले होते. आणि त्यामुळे इथे काहीही होणार नाही, कारण जरा काही खुट्ट करायला गेलं तरी देशभरातले पत्रकार त्याच्या विरुद्ध बोंबाबोंब करतील. म्हणजे जे झालं त्याच्यासाठी ना पत्रकार आवाज उठवतील ना त्याच्याविरुद्ध दाद मागतील. जी गोष्ट महेश कोठारेंबाबतही झाली की त्यांनी भूमिका घेतली की लगेच त्यांच्या अंगावर धावून जायचं, पण बाकीच्यांनी राजकीय कार्यकर्त्यांसारखं वागलं तरी ती त्यांची अभिव्यक्ती म्हणून कौतुक करायचं ही आता सवय झालेली आहे. आणि त्यामुळे याच्याबाबत फार काही होईल याची अपेक्षा करू नका. पण या पत्रकारांनीही कितीही काँग्रेसचा प्रचार केला, जशी जी निर्भय गँग फिरत होती इकडे तिकडे पैसे घेऊन, तसा जरी प्रचार केला तरी फारसं त्यांच्याही हाती लागणार नाही. याचं कारण त्यांचा काळ, त्यांचं युग आता संपलेलं आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल अकारण चर्चा करण्यात तसाही काही अर्थ नाही आहे. जेवढे कार्यक्रम त्यांना करायचे ते करू द्यात, ज्यांना बोलवायचं आहे त्यांना बोलवू द्यात, ज्यांना धक्काबुक्की करायचे त्यांना धक्काबुक्की करू द्यात, ज्यांना शिवीगाळ करायचे त्यांना शिवीगाळ करू द्यात. लोकांच्या दृष्टीने याला काडीचंही महत्त्व नाही आहे. लोक आपला निर्णय घेताना या पत्रकारांच्या संघटनेत, क्लबमध्ये कुठल्या गोष्टीचा नॅरेटिव्ह पसरवण्याचा निर्णय घेतला झाला आहे ते लोकांनी केव्हाच ओळखलेलं आहे आणि त्याच्यामुळे उगाचच त्याचा निषेध करणं, त्याच्यावर चर्चा करणं हे देखील आपला वेळ वाया घालवण्यासारखं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.